नमस्कार, SANGITA CHAWALE's रेसिपीमध्ये मी आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण अख्खा मसूर याची रेसिपी बघणार आहोत. ही अख्खा मसूर तुम्ही पोळीसोबत देखील खाऊ शकता, छान भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि अगदी खूप छान अशी ही भाजी बनते. याला तुम्ही आमटी देखील म्हणू शकता. ही कोल्हापूर साईडला हा लसणी अख्खा मसूर खूप असा प्रसिद्ध आहे. आज मी कोल्हापूर स्टाईलचीच जी आहे लसूण भरपूर प्रमाणात घेऊन आज आपण अख्खा मसूर बनवणार आहोत. इथे मी काही मसाले घेतलेले आहे, खडा मसाला, तेल, कसुरी मेथी, कोथिंबीर आणि भरपूर असा लसूण घेतलेला आहे. मसूरला मी छान रातभर भिजत टाकलेलं होतं आणि दोन ते तीन बारीक चॉप करून कांदे घेतलेले आहेत. सर्वात आधी आपण कुकर गॅसवर ठेवायचा. आपल्याला गॅसवर कुकर ठेवल्यानंतर पळीभर तेल त्यामध्ये आपण घालूया. पळीभर तेल घातल्यानंतर आपण थोडंसं त्यामध्ये जिरं, एक तेजपत्ता, एक कलमीचा तुकडा, तीन चार लवंग आणि मिरे त्यामध्ये ॲड केलेले आहे. एक तेजपत्ता त्याला घालायचा आहे आणि आपण जे कांदे चॉप करून ठेवलेले आहे ते तीन कांदे इथे बारीक करून मी त्यामध्ये घातलेले आहेत. तुम्ही आवश्यकतेनुसार कांद्याचं प्रमाण देखील जास्त करू शकता. कांदे छान आपल्याला इथं कडे छान सॉफ्ट असं करायचं आपल्याला. त्यामध्येच आपण थोडासा बारीक ठेचून तर लसूण ॲड केलेला आहे. दोन ते तीन हिरवी मिरची सोबतच आपण घालायची आहे. कांद्याला थोडं सॉफ्ट होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच आपण सॉफ्ट होण्याकरता आपण तिथे एक चमच्याच्या जवळपास मीठ घालायचं आहे. मिठामुळे कांदा हा छान जळत देखील नाही आणि सॉफ्ट असा होऊन येतो. सोबतच आपण थोडीशी कसुरी मेथी ॲड करून घ्या. हातावर छान चोळून घ्यायची आणि कसुरीमध्ये त्यामध्ये घालायची आहे. चोळल्यामध्ये त्याचा सेंट खूप छान असा येतो. अर्धा टेबलस्पून आपण इथं हळद घालायची आहे. एक टेबलस्पूनच्या जवळजवळ आपण इथे लाल तिखट घातलेलं आहे. एक चमचा धन्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. थोडासा गरम मसाला ॲड करायचा आहे.
त्यानंतर आपण छानपैकी एकत्र करून घेऊया. सगळे मसाले छान असे दोन मिनिटं परतून घ्यायचे आपल्याला हळूवारपणे आणि गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे. आणि भिजू घातलेली आपण जी मसूर आहे ती मसूर पूर्ण पाण्यासहित आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. पाण्यामधून घालायच्या आधी आपण याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, पाणी बदलून घ्यायचं आहे, त्यानंतरच ते पाणी आपण त्याच्यामध्ये वापरायचं आहे. अशा पद्धतीने थोडं पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला आवश्यकतेनुसार. सगळे मॅड आपण मसाले त्यामध्ये एकत्र केलेले आहेत. मीठ देखील आपण त्याच्यात घातलेलं आहे, थोडी कोथिंबीर त्यावरून घालायची आहे आणि त्याला कुकरला आपण झाकण लावून घ्यायचं आहे. आपल्याला आवश्यकतेनुसार आपण आता तीन शिट्ट्याच्या वर काढून घ्यायचे आहे. इथं तीन शिट्ट्यामध्ये जर छान मसूर डाळ गलली नाही तर त्याला आपण हाताने चेक केल्यानंतर आपण पुन्हा दोन शिट्ट्या काढू शकता. मी इथे चार शिट्ट्या घेतलेल्या आहे कुकरच्या, त्यानंतर कुकर उघडत आहे, बघू शकता तुम्ही. छान फार असा गरम गरमच उघडत आहे मी. जास्त प्रमाणात जर तुम्हाला डाळ शिजलेली हवी असेल तर मला माझ्या पुरता मला जशी हवी आहे तशी बरोबर झालेली आहे. मी इथे तरी चार शिट्ट्या याला घेतलेल्या होत्या. आपल्याला देखील याच्यापेक्षा जास्त जर तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही पाच शिट्ट्या घेऊ शकता. आता आपण हा साईडला ठेवून देऊया आणि तडका तयार करून घेऊया. तडक्याकरिता आपल्याला लसणचा हा जास्त प्रमाणात वापर करायचा आहे, कारण आज आपण अख्खा मसूर कशाचा बनवत आहे, लसूणी, त्यामुळे लसण आपल्याला जास्त लागणार आहे. पूर्ण भाजी शिजल्यानंतर आपण त्याला तडका तयार करायचा आहे. हे सर्व मसाले मी आता पुन्हा डबल त्यामध्ये ॲड करायचं आपल्याला तडका करताना. सगळं मी एका साईडला काढून ठेवलेलं आहे. इथे छान तडक्याकरिता मी लोखंडी कढई घेतलेली आहे. लोखंडी कढईमधला तडका खूप छान असा बसतो आणि झणझणीत देखील बसतो. लसूणसुद्धा खूप सुंदर असा ब्राऊन कलर येतो. तेल गरम झाल्यानंतर आपण थोडी जिरे मोहरी घालायची आहे. तीन ते चार लाल मिरच्या घालायच्या आहे. लसण पूर्ण अख्खा लसण घालायचं आहे त्याच्यामध्ये. तुम्ही थोडेसे अर्धे भाग जरी करून घेऊ शकता लसणाची.
लसूण थोडासा कलर चेंज झाल्यानंतर आपण बाकीची मसाले त्यात घालूया. लसूण छान आपला लाल झालेला आहे. अर्धा टेबलस्पून आपण इथे लाल तिखट घालायचं आहे. लगेच आपण ते कुकरमध्ये ॲड करून घेणार आहोत. दोन मिनटं आपण छान कव्हर करून घेऊया, म्हणजे हा सेंट त्याच्यामध्येच राहतो खूप सुंदर आणि तडका आपला चांगला झालेला आहे. वरून आपल्याकडे हवं असेल तर आपल्याला इथे पुदिन्याची पानं मी घातलेली आहेत धुवून स्वच्छ, त्यामुळे पुदिन्याच्या पाण्याने एकदम खास अशी चव येते त्याला. आणि नक्की एकदा तुम्ही पुदिन्याची पानं घालून एकदा ही रेसिपी करून बघा आणि कमेंट्स करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. साधी सोपी अशी रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी खाताना नक्कीच कोल्हापूरची आठवण येते. कमेंट्स करून सांगा तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघत आहे ते आणि तुम्हाला साधे सोपे दाल फ्राय किंवा आमटी कशी वाटली ते. आणि पुन्हा एकदा लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकन देखील नक्की प्रेस करा. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशा पद्धतीने आपण छान राईसवर देखील घेऊ शकतो आणि पोळीसोबत देखील खाऊ शकतो. घरच्या घरी आपल्याला हॉटेल स्टाईल इथे आमटी मिळालेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन देखील नक्की प्रेस करा. कमेंट्स करून सांगा तुम्हाला ही आमटी कशी वाटली ते आणि आणखी तुम्हाला कोणत्या प्रकारची आमटी हवं असेल ते देखील मी पूर्णपणे टाकण्याचा पूर्ण परिपूर्ण प्रयत्न करेल. आणि चॅनलला कमेंट्स करून.